रस्ता पुढे सुरू आहे का फक्त एवढंच विचारल्याने तरुणावर कोयत्याने जीव घेणा हल्ला एकाला अटक दोघे फरार रस्ता पुढे सुरू आहे का फक्त एवढीच विचारणा केली असता एका तरुणावर कोयत्याने हल्ला झाल्याची धक्कादायक घटना कल्याण पूर्वेत घडली आहे धीरज जावळे असे गंभीर जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे त्याच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत या प्रकरणात कोळसेवाडी पोलिसांनी गणेश शेवाळे नावाच्या तरुणाला अटक केली आहे कोळशेवाडी पोलीस स्टेशन येथे काल रात्री एक वाजताच्या सुमारास तक्रारदार तेजस बराडे यांच्या तक्रारीवरून तीन इस्मानीविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे तक्रारदार तेजस बराडे व त्याचे मित्र धीरज जावळे असे दोघे मोटरसायकलवरून मित्राला भेटण्यासाठी जात होते त्यांच्यासमोरून एका मोटरसायकलवर तिघेजण तरुण आले तक्रारदाराने त्यांना समोर रस्ता चालू आहे का अशी विचारपूस केली असता समोरून आलेल्या तिघांनी त्यांना शिवगाळ केली शिवगाळ का केली असं तक्रारदारांनी विचारले असता आरोपींनी त्यांना तिघांनी मिळून लाताबुक्यांनी के मारहाण केली आणि त्यातील एका आरोपीने तक्रारदाराचा मित्र धीरज जावळे याच्या डोक्यात लोखंडी कोयता मारून त्यास गंभीर दुखापत केलेली आहे सदर जखमी सम गुरुप्रीत हॉस्पिटल विजयनगर या ठिकाणी ॲडमिट आहे सदर गुन्ह्यामध्ये आरोपीनामे गणेश शेवाळे यास अटक केलेली आहे त्याच्याकडून सदर हत्यार देखील जप्त केलेला आहे गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल देखील जप्त करण्यात आलेली आहे उर्वरित दोन फरार आरोपी यांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज कल्याण